नमस्कार. सुरुवातीलाच हवामान विभागाकडून चक्रीवादळासंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट आली. बंगालच्या उपसागरात पुढील 48 तासात चक्रीवादळ तयार होण्याचे संकेत हवामान विभागाकडून देण्यात आले. सध्या अंदमान निकोबार बेटावर आज पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले. पुढील काही तासातच या कमी दाबाची तीव्रता वाढून याचे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होणार आहे. हवामान विभागाकडून येत असलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात सध्या कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले. हे कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम वायव्य दिशेने प्रवास करत चक्रीवादळात रूपांतर होईल. या चक्रीवादळाला अरब अमिरात या देशाकडून मॉडिस असे नाव देण्यात आले आहे. उत्तर तमिळनाडू पॉंडिचेरीजवळील बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण आंध्र प्रदेश किनाऱ्याजवळ मॉडिस चक्रीवादळ धडकेल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाकडून नुकताच वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ घोंगावत असल्याने मच्छीमारासह किनारी भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.